अगदी जलद व अचूक बातम्यांसाठी पाहत रहा Mahamedia24, सदैव तत्पर.
नॅफकब, National Federation of Urban Cooperative Banks and Credit Societies तर्फे आयोजित International Conference of Urban Cooperative Credit Sector COOPKUMBH दोन हजार पंचवीस या आंतरराष्ट्रीय परिषदेचे आयोजन विज्ञान भवन, नवी दिल्ली येथे करण्यात आले आहे. या परिषदेचे उद्घाटन केंद्रीय गृहमंत्री व सहकार मंत्री अमित शहा यांच्या हस्ते झाले. डिजिटलायझिंग ड्रीम्स, एम्पॉवरिंग कम्युनिटीज या संकल्पनेवर आधारित या परिषदेत देशभरातील सहकारी क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. याप्रसंगी कल्लाप्पाण्णा आवाडे इचलकरंजी जनता सहकारी बँकेचे चेअरमन स्वप्नीलदादा आवाडे व महाराष्ट्र नागरी सहकारी बँक फेडरेशनच्या उपाध्यक्षा सौ वैशालीताई आवाडे व बँकेचे सीईओ संजय शिरगावे यांनी उपस्थित राहून परिषदेला भेट देत सहकार क्षेत्रातील नव्या दृष्टिकोनांची माहिती घेतली. सहकार क्षेत्रातील आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर, डिजिटायझेशन आणि सहकार क्षेत्राचे बळकटीकरण याबाबत या परिषदेच्या माध्यमातून महत्त्वपूर्ण चर्चा झाली असून याद्वारे नवीन टेक्नॉलॉजी शिकायला मिळाल्या असल्याचे त्यांनी सांगितले.
तर मग चला, सबस्क्राईब करायला विसरू नका Mahamedia twenty four news चॅनलला. Mahamedia twenty four, सदैव तत्पर.